छत्रपती संभाजीनगर शहरात यावर्षी देखील शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. यावर्षी शिवजयंती निमित्त विविध उपक्रम घेतले जाणार आहे. जिल्हा शिवजयंती उत्सव समितीला यावर्षी 55 वर्ष होत आहे. दरवर्षी या समितीचे कार्याध्यक्ष बदलले जातात. यावर्षी अनिल गोडसे यांना अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. 13 फेब्रुवारीपासून ते 19 फेब्रुवारीपर्यंत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. पाहूया.
बरं बरं. ही जी शिवजयंती उत्सव समिती जी आहे आमची, ती एक सप्ताह त्या ठिकाणी आम्ही साजरा करतो आहे. जवळपास 8 ते 9 दिवसाचा हा सप्ताह या ठिकाणी होणार आहे. या सप्ताहामध्ये 13 तारखेला जे आहे तर शहाजीराजे स्मारक मालोजीराजे यांचं जे वेरुळाची गडी आहे त्या गडीवर जाऊन आम्ही ध्वजारोहण अभिवादन करणार आहोत. त्यानंतर 13 तारखेला छत्रपती शिवचरित्र पारायण सप्ताहाचे जे वाचन आहे ते त्या ठिकाणी 8 दिवस चालणार आहे. त्याचं जे वाचन जे आहे ते प्राध्यापक चंद्रकांत भराड सर हे करणार आहे. त्यानंतर 14 तारखेला आम्ही जिल्हाभरामध्ये आणि शहरामध्ये किल्ले बनवा स्पर्धा आम्ही विविध शाळांचे या ठिकाणी नोंदणी झालेली आहे तिथं करणार आहोत. त्यानंतर जे 15 तारखेला शहरातील आणि इतर भागातील जे काही महापुरुषांचे पुतळे आहेत त्या ठिकाणी त्यांना स्वच्छता करून त्या ठिकाणी अभिवादन करणार आहोत. त्यानंतर शालेय स्तरावरती चित्रकला स्पर्धा जी जिल्हा स्तरीय आहे ती पण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही घेणार आहोत, ज्यामध्ये शहरातील व जिल्ह्यातील नामवंत जे कलाकार आहे आपले गायक आणि गायिका ह्यासुद्धा त्या ठिकाणी आपला सहभाग त्या महोत्सव समितीच्या विनंतीला मान देऊन घेणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांचा पूर्णपणे मोठ्या प्रमाणात सहभाग असणार आहे. 18 तारखेला जे आहे तर दीपोत्सव आमच्या महिला आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी 3 ते 4 हजार दिवे लावून दीपोत्सव हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर जन्मोत्सव सोहळा लगेचच त्या ठिकाणी होत असतो. त्याच्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी जी आहे ती रात्री त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये फटाक्यांची आतिषबाजी होते. त्यानंतर 19 तारखेला जे आहे तर सकाळी क्रांती चौक येथे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अभिवादन होऊन दिवसभरामध्ये अनेक भागातून त्या ठिकाणी रॅली येतात, अभिवादन करतात, थांबतात आणि त्या ठिकाणी आपल्या आपल्या भागामध्ये जातात. त्यानंतर त्या ठिकाणी शिवगीत, कविता वाचन अशा दिवसभरामध्ये अनेक प्रोग्राम कार्यक्रमाचे आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. महाराष्ट्र गीताचे सुद्धा सामूहिक गीत जे आहे आपलं महाराष्ट्र गीत हे सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर शिवगीत, ध्वनिक्षेपणाकडून वाजवणारे जी गाणी आहेत ती पण मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे.